हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. ओम वृषभध्वजाय विद्महे कृणिहस्ताय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्. ओम काकध्वजाय विद्महे खड्गहस्ताय धीमहि तन्नो मंदः प्रचोदयात्. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्यांच्या साखळीमध्ये आज मी आपणास एका अनमोल अशा योगाविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात गुरु पुष्यामृत योगासंबंधी महत्वाची माहिती देणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, येत्या गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी अर्थात पौष पौर्णिमेला सकाळी 8:17 ते 26 तारखेच्या सूर्योदयापर्यंत या वर्षातील पाचवा गुरु पुष्यामृत योग आहे. हाच 23 तासांचा काळ पुण्यकाळ समजावा. अहोरात्र अर्थात दिवस आणि रात्र अगदी दुसऱ्या दिवशी पहाटे आपण केवळ मंत्र जप करत भावी जीवनात स्थिरता व अक्षयता प्राप्त करून देणारा योग आहे. अशुभ ऊर्जेपासून आपले रक्षण करणारा असा हा गुरु पुष्यामृत योग आहे. मित्रांनो, अंतरिक्षातील 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी गुरु पुष्यामृत योगाचा उदय होतो, जो सर्व भक्तांना अत्यंत शुभ परिणाम देणारा योग समजला जातो. कारण गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे विशाल व महत्वाचे ग्रह आहेत. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी कायद्याचा, सत्याचा, न्यायाचा व आपल्या प्रारब्ध कर्माचा कारक ग्रह आहे. तर सर्व देवांचा देव गुरु बृहस्पती गुरु आहे. गुरु ज्ञानाचा, धर्मज्ञानाचा, सर्व धार्मिक विधींचा, कार्यांचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह. गुरुशिवाय ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होत नाही, म्हणा ईश्वराला प्राप्त देखील करता येत.
याची सुरुवात मात्र भक्ती मार्गात देहधारी गुरुपासून करावी. केवळ विवाह सोडून या महान योगावर आपण सर्व प्रकारचे शुभ मंगल कार्य संपन्न करू शकता. संकल्प सोडून केलेले धार्मिक अनुष्ठान, दान, धर्म, पूजा, मंत्र, तंत्र, जप, ध्यान, धारणा, साधना पुण्यदायी ठरते. लहान मोठ्या व्यवसायातून धनप्राप्ती करण्यास उत्तम योग आहे. ज्ञान, धर्मज्ञान, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा चांगला प्रयत्न योग आहे. मित्रांनो, आपण जर स्वजाती धर्माचा देहधारी गुरु केला असेल तर अशा गुरूंनी दिलेला गुरुमंत्राचा मंत्र जप माळेविना या 23 तासात करावा. अखंड 23 तास केले तरी चालते. एकांतात बंद जागी ध्यान धारणा करा. शारीरिक मानसिक एकाग्रता साधल्या गेली तर समाधी अवस्थेचा अनुभव आपल्याला येऊ शकतो. मित्रांनो, या योगावर नवीन वस्तूची खरेदी करा. सोने, चांदी, नवीन वाहन, नवीन वास्तू, नवीन दुकान, स्थावर जंगम जमीन, जुमला, शेती जागा, व्यापारी वही खाते, गुरु आणि धर्मासंबंधित कोणत्याही वस्तूंची खरेदी आपण अवश्य करू शकता. यासाठी वेगळ्या मुहूर्तांची गरज नाही, कारण हा सुवर्ण योग आहे. गुरुवार व पुष्य नक्षत्रावर अवलंबून आहे. यापैकी एक जरी संपले की गुरु पुष्यामृत योग संपुष्टात आला आहे असे समजावे. मित्रांनो, या योगावर केलेली दीर्घकालीन गुंतवणूक देखील फायद्याची ठरते. या योगावर आपण आपल्या खंडित कामांना, बंद पडलेल्या नोकरी व्यवसायाला पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करू शकता. तसेच नवीन कार्याची सुरुवात देखील आपण करू शकता. मित्रांनो, या योगावर आपण गुरुमंत्र आपल्या स्वधर्माच्या देहधारी दीक्षा गुरुकडून विधिवत प्राप्त करू शकता, वैयक्तिक वा सामुदायिक पद्धतीने. मित्रांनो, पितरसेवा आपण नेहमी सूर्योदयापूर्वी करतो, म्हणून आपण पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त व पितृसूक्ताचे पठन व हवन 26 तारखेच्या सूर्योदयापूर्वी करतो. मित्रांनो, या योगावर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकुवाने स्वस्तिक काढा, याची पंचोपचार पूजा करा. मित्रांनो, या योगावर मात्र लक्ष्मी नारायण व शिवलिंगाची पूजा यथाशक्ती अनेक उपचारांनी जवळच्या जागृत मंदिरात जाऊन अवश्य करा. या योगावर पिंपळ वृक्षाची विधिवत पूजा देखील आपण करू शकता, कारण या वृक्षात त्रिदेव व त्रिशक्तींचा वास असतो.
मित्रांनो, प्रमुख देवता आपल्या पूजेत हजर असताना त्यांच्याशी संबंधित पूज्य वस्तूंचा मोह टाळावा. उदाहरणार्थ लक्ष्मी नारायणाशी संबंधित दक्षिणावर्ती शंख, गोमती चक्र, कवड्या, यानंतर कमळगट्टा माळ, श्रीयंत्र इत्यादी, कारण हे सर्व काही त्या देवतेत समाविष्ट आहेत. आणि आपल्या सर्वांना सवय असते की कुठेही गेले तीर्थक्षेत्र की आपण तिथून काहीतरी वस्तू आणतो, जी की आणण्याची गरज नाही. म्हणून या ठिकाणी जो योग असतो त्या योगाची महती सांगितली. मित्रांनो, 14वा नियम असा आहे की नारद पुराणानुसार या पुष्य नक्षत्रावर जन्म घेणारा जातक अत्यंत हुशार, बलवान, कृपाळू, धार्मिक, धनवान, कलानिपुण, दयाळू, सत्यवादी, महान कार्यसाधक असू शकतो, पण त्याच्या प्रारब्ध कर्माने साथ दिली तर, अन्यथा नाही मित्र. एकूण काय तर मित्रांनो, गुरु पुष्यामृत योग सर्व भक्तांना धन, समृद्धी, ऐश्वर प्रदान करणार आहे खरा, पण त्यांचा आपल्या जन्मकुंडलीशी कसा संबंध आहे यावर गुरु शनीचे शुभाशुभ फळ अवलंबून असणारच मित्र, यात शंका नसावी. शनी आणि गुरु ग्रहाचे महत्व आपल्या जीवनात अनमोल आहे. गुरु धर्माचा कारक ग्रह आहे, जो धर्माने वागतो त्यालाच तो चांगले फळ प्रदान करतो. आणि शनी कायदा सदाचार नीतिमत्तेचा सत्याचा कारक ग्रह आहे, जो याप्रमाणे वागतो त्याला शनिदेव अभय प्रदान करतो. हे कायमचे लक्षात ठेवा. एकूण काय तर मित्रांनो, गुरु पुष्यामृत योग सर्व भक्तांना धन, समृद्धी, ऐश्वर प्रदान करतो, पण त्याचा फायदा आपणा सर्वांना घेता आला पाहिजे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरु पुष्यामृत योगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. मित्रांनो, आणखी एक लक्षात घ्या की हा योग जो आहे नक्षत्र आणि वार शी संबंधित असल्यामुळे मुहूर्त वेगळे काढण्याची गरज नाही, हे पक्के लक्षात घ्या. शिवलिखित मुहूर्त काढण्याची तर अजिबात गरज नाही. राहू काळ जरी असला तरी तो तुम्हाला या ठिकाणी जास्त त्रासदायक ठरणार. तुम्ही दिवसभरात रात्री कधीही वेळ मिळेल तेव्हा नवीन वस्त्रालंकारची खरेदी करू शकता. आणखी काही प्रॉपर्टी वगैरे आपण खरेदी करू शकता. आपल्याला जे कपॅसिटी तुमची जी असेल त्याप्रमाणे खरेदी करा. मित्रांनो, अशा प्रकारे येणारा गुरु पुष्यामृत योग त्याचे आपण स्वागत करायचे आहे आणि त्यात सांगितलेले काही यम वगैरे काही नियम आहेत ते लक्षात घेऊन आपण या व्रताची सांगता करायची आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा गुरु पुष्यामृत योग हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.